तर पुन्हा एकदा नमस्कार मंडळी. शनिवारची ड्युटी संपवून शनिवारीच रात्री दहाच्या ट्रॅव्हल्सनं पप्पा आणि मी बेळगावसनं थेट पुण्यास पोचलाव. पुण्यात पोचल्या पोचल्या रविवारच्या सूर्योदयाचं पुण्यातनंच दर्शन झालं. सकाळी आठ वाजता दादा वहिनींकडे पोचल्यावर लई दिवसांनी भाचीच भेटून खूप भारी वाटलं.
अजून झोपेत आहे आमचं बाळ. जीवा, thank you. असं कानामागे घाल.
माना आम्ही जून पिऊन आवरून निघालाव.
चलो, आता आम्ही जाऊ लावा.
पुण्यावरनं शंभर किलोमीटरचा प्रवास पूर्ण करून पोचलाव. अष्टविनायकातला सातवा गणपती म्हणजे ओझरचा विघ्नहर. आयुष्यातील विघ्न दूर करणारा असा हा विघ्नेश्वर. तिथे गेल्या गेल्या म्हटलो,
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
मान मंदिरात प्रवेश केल्यावर भिंतींवरची चित्र आणि शिल्प बघून हरकूनच गेलो. विघ्नेश्वराचं दर्शन झाल्यावर बाराच्या महाआरतीचा लाभ भेटला. मान मंदिराजवळच्या कुडकी नदीचं बी दर्शन घेतला.
ए, नको ग, नको ग, नको ग. कसला आगाऊ आहे.
तिथनं मानं गेलाव लेण्याद्री डोंगरातल्या गिरिजात्मक गणपतीचं दर्शन घेऊन. भर उन्हाचं या डोंगरावर चढतलं म्हणजे आधीच जीवावर आलं, तरी बी तीनशे सात पायऱ्या चढून गणेश लेण्यांचं दर्शन घेतला.
या हाय काय?
या लेण्यांवर माकडांचा लई वावर आहे, म्हणून यासनं कपिचित बुद्ध लेणी असं बी म्हणतात. पायऱ्या चढून वर गेल्यावर पहिला चैत्यगृह लेणी लागतात, नंतर मोठ्या गुहेत सभामंडप आहे आणि आठव्या गुहेत गणेश मूर्तीचं दर्शन होतं.
गणपती बाप्पा मोरया.
हे बघा, मंदिर जरी दक्षिणमुखी असलं तरी गणेश मूर्ती उत्तरेकडे तोंड करून आहे, म्हणजे देवळात प्रवेश केल्या केल्या गणपतीच्या पाठीचं दर्शन होतंय. आता तुम्ही बघा की या देवळाचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर पूर्ण एका पुऱ्या दगडापासून तयार केलेलं आहे. श्रींचं दर्शन घेऊन तीनशे सात पायऱ्या खाली उतरून आल्यावर आधी विठोबा आणि मानं पोटोबाचं समाधान करून घेतला. मानं तिथनं जवळच सहा किलोमीटरवर असलेला छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ असलेला शिवनेरी किल्ला बघूसाठी निघाला. गडाच्या पायथ्याशी गेल्यावर समजलं की उन्हाचं गडावर मधमाशांनी धुमाकूळ घालून पर्यटकांना चावून चक्काचूर करून टाकले, म्हणून आम्ही खालनच गडास पाया पडून पुढे नाशिकला निघालो.
ते सगळं बंद केलंय वरती, सगळ्यांना चावायलेत मधमाशा म्हणून बंद केलं.
पुण्यापासून पाच ते सहा तासाच्या नाशिक प्रवासात आम्ही संध्याकाळच्या वेळी कडक चहा घेतला आणि शेवटी नाशिकमध्ये पोचल्यावर गरम गरम घरगुती खानावळीत पाटभर जेवला. तर मंडळी, चंदगडच्या हाऊस आत्ता फॉलो कराच आणि नाशिकचा दुसरा दिवस कसा गेला ते बी पुढच्या ब्लॉगमध्ये बघाच.